नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रमोद गायकवाड, दिशा सेंद्रिय शेतीची या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. आज पुन्हा एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी, ते म्हणजे खरीप सीझनमध्ये लागणारे दाणेदार खतं. आता मेच्या शेवटच्या आठवड्यात ते जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण हळद, अद्रक, कपाशी आणि मिरचीची लागवड करतो. याच्यासाठी आपल्याकडं ऑर्गॅनिकमध्ये, सेंद्रियमध्ये किंवा बायोमध्ये जे दाणेदार खतं आहेत त्यामधलं पहिलं खत आहे ते म्हणजे प्रोम ऑर्गॅनिक DAP म्हणतो आपण. हे दाणेदारमध्ये 50 केजी बॅग आहे. याच्यामध्ये फॉस्फेट आहे, मायक्रोन्यूट्रन आहे, कार्बन आहे आणि PSB आहे, बॅक्टेरिया याच्यामध्ये. त्यानंतर आपल्याकडे ऑर्गॅनिकमध्ये पोटॅश आहे, जवळपास 20%चं पोटॅश आहे, प्लस याच्यामध्ये KMB आणि मायक्रोन्यूट्रन याच्यामध्ये बी ॲड केलेले आहे. त्यानंतरचं जे खत आहे म्हणजे भूमी पॉवर आहे, भूसुधारक आहे. याच्यामध्ये 41 प्रकारचे जीवाणू आहेत, plus humic acid, amino acid, vitamin, समुद्र शेवाळ, NPK, दुय्यम आणि सूक्ष्म सर्वांचं कॉम्बिनेशन याच्यामध्ये केलेलं आहे. प्लस प्रीमियम आपण त्या ठिकाणी देणार आहे. प्रीमियम हे कल्चर आहे, जमिनीचे सर्व्हिसिंग करण्यास चांगल्या पद्धतीने काम करते, जमिनीत काळी कचरा असेल ते कुजवायचं काम करते, केमिकल नष्ट करते, जमिनीचा pH maintain करते. या कल्चरचा आपण त्या ठिकाणी वापर करणार आहे. आणि लागवडीपूर्वी आपल्याला STचा वापर करायचा. ST म्हणजे सीड ट्रीटमेंट, ज्याला आपण बीज प्रक्रियेसाठी वापर करू शकतो, बेणे प्रक्रिया आणि रोप प्रक्रिया. जे आपण हळद, अद्रक हे जे बेणे आहेत याची बीज प्रक्रिया करून, बेणे प्रक्रिया करून आपण याची लागवड करणार आहे. मिरचीसाठी सुद्धा, मिरची रोपासाठी सुद्धा याचा वापर केला जाते. तर हे सर्व खतं आत्तापासूनच बुकिंग याची सुरू झालेली आहे. ज्यावेळी शेतकऱ्यांची इच्छा यावर्षी ऑर्गॅनिक शेती करायची, 2 एकर असेल, एकरभर असेल, 4 एकर असेल, 10 एकर असेल, तर त्या शेतकऱ्यांनी आजच माझ्या संपर्क साधून या खताची बुकिंग करावी. वेळेवर टायमावर बुकिंग घेतल्या जाणार नाही, अवेलेबल राहत नाहीत, कारण याची बुकिंग 2 महिने 3 महिने अगोदरच करावं लागते. तर त्यासाठी माझा मोबाईल नंबर घ्या, 9657321588. दुसरा नंबर आहे 7066495779. माझा हे शॉप आहे अजिंक्य ट्रेडिंग एजन्सी नावानं मेखरमध्ये, या ठिकाणी सुद्धा येऊन तुम्ही बुकिंग करू शकता. नमस्कार.